ए या व्यक्तीने बी या व्यक्तीला बक्षीसपत्र करून दिले. बक्षीसपत्रामध्ये नावे केलेली मिळकत ही शेतजमीन होती. ती उदाहरणार्थ 10 एकर होते. त्या जमिनीमध्ये ए या व्यक्तीचे चालू पाण्याची स्वतंत्र विहीर होते. संपूर्ण गट म्हणजे 10 एकराचा गट आणि त्या गटामध्ये असलेली विहीर, त्यावर असलेली मोटार व विद्युत कनेक्शन यासह मिळकत बक्षीसपत्र दिले गेलेले आहे. रजिस्टर बक्षीसपत्र होते. रजिस्टर बक्षीसपत्राप्रमाणे बी या व्यक्तीची सातबाऱ्याच्या उतार्यावर मालक व्यवहारदार म्हणून नोंद झाली. परंतु सातबाऱ्याच्या उतार्यावर मालक व्यवहारदार म्हणून नोंद होत असताना विहिरीची मोटार व विद्युत कनेक्शनची नोंद रजिस्टर बक्षीसपत्राच्या आधारे सातबाऱ्याच्या उतार्यावर झाली नाही. बी या व्यक्तीच्या बक्षीसपत्रामध्ये लिहिल्याप्रमाणे विहिरीची नोंद सातबाऱ्याच्या उतारावर कशी घेता येईल?